नवी मुंबईमध्ये 4 नव्या कोरोना रुग्णांची वाढ. नवी मुंबईमध्ये एकूण 19 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण पुन्हा वाढू लागल्यानं नागरिकांमध्ये भीती. कीटकजन्य आजारापासून बचावासाठी पुणे महापालिका अलर्ट मोडवर. डासोत्पत्ती स्थान नष्ट करावं, पाणी साचू देऊ नका, महापालिकेचे सगळे विभाग प्रमुखांना आदेश. सिंहगड किल्ला आज पर्यटनासाठी बंद. पावसाळ्यापूर्वी वनविभाग सिंहगडाचा दौरा करणार असून सुरक्षेच्या दृष्टीनं केली जाणार पाहणी. मुंबई महापालिका आयुक्तांनी पावसाळी कामांचा फेरआढावा घेतला. वेळेपूर्वीच मान्सून दाखल झाला असला तरी पावसाळी उपाययोजनांमध्ये परिस्थिती विद्रूप सुधारणा करून अधिक वेग द्यावा, भूषण गगराणींचे निर्देश. मुंबई महापालिकेचा मालमत्ता करामध्ये 15% वाढ करण्याचा निर्णय. जवळपास एका दशकानंतर मुंबईमध्ये मालमत्ता करामध्ये वाढ. 9 लाख मालमत्तांवर 15% जास्तीचा कर लागणार. अकोल्यातील तेल्हारा बस आगारातील भंगार बसेसमुळे प्रशासन आणि नागरिक त्रस्त. भंगार आणि अपुऱ्या बस संख्येमुळे अनेक फेऱ्या बंद, प्रवाशांची गैरसोय. आगाराला तात्काळ नव्या बसेस देण्याची नागरिकांची मागणी. परभणीच्या जिंतूर येलदरी रस्त्याच्या दुरावस्थेवरून नागरिकांचा संताप. तिरडी यात्रा काढत सार्वजनिक बांधकाम विभागाला नागरिकांकडून जागं करण्याचा प्रयत्न. रत्नागिरीतील गुहागरमध्ये सासऱ्याकडून सुनेवर अत्याचार, सासऱ्याविरोधात गुन्हा दाखल. सासू आणि नणंद यांच्या विरोधातही पीडित महिलेची तक्रार. 3 दिवस होऊनही पीडितेचा सासरा अजूनही मोकाट. परभणीच्या जेलमध्ये कैद्यांचा धुडगूस. मकोका अंतर्गत शिक्षा भोगणाऱ्यांचा भर रस्त्यात धिंगाणा. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. खासदार संजय जाधवांची दोषी पोलिसांवर कारवाईची मागणी. लोणावळा शहरामध्ये भर वस्तीतल्या एका बंगल्यावर 20 ते 22 जणांकडून दरोडा. घटनेमध्ये 12.5 लाखांची लूट करून दरोडेखोर पसार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.